लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथील वीरभद्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाला सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संगमनेर या संस्थेकडून आदर्श विद्यालय म्हणून पुरस्कार दिला गेला. तर हा पुरस्कार राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते प्रदान केला गेला. याप्रसंगी माजी आमदार तथा सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुधीर तांबे, अहिल्यानगर जिल्हा बँकेचे माजी चेअरमन बाजीराव पाटील खेमनर, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, बाजार समितीचे सभापती तथा साकूरगावचे आदर्श सरपंच शंकरराव पाटील खेमनर, थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर, ॲडव्होकेट अशोकराव हजारे तसेच साकूरचे ग्रामस्थ आणि विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका तसेच कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. वीरभद्र विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं जात असून या शाळेनं आतापर्यंत निकालाची परंपरा अबाधित ठेवली आहे. पठार भागातील एक नावाजलेली शाळा म्हणून वीरभद्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाकडे पाहिलं जातं. या शाळेमध्ये उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, ITC lab, computer lab, प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांना पिण्यासाठी आरोचं पाणी तसेच इतर भौतिक सुविधा उपलब्ध करून दिल्या गेल्या. शिक्षक अतिशय शिस्तप्रिय असून शाळेमध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं आणि याचीच दखल घेत सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संस्थेनं या विद्यालयाला आदर्श विद्यालय म्हणून पुरस्कार प्रदान केला.
आमच्या सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संस्थेच्या वतीने दिला जाणारा आदर्श शाळा पुरस्कार यामध्ये आमच्या शाळेला द्वितीय क्रमांक मिळालेला आहे. यामध्ये राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे संस्थेचे चेअरमन आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे, त्याचप्रमाणे आमच्या स्थानिक स्कूल कमिटीचे सर्व अध्यक्ष, सदस्य, यामध्ये आदरणीय बाजीराव पाटील खेमनर साहेब, आदरणीय शंकरराव पाटील खेमनर साहेब, त्याचप्रमाणे इंद्रजित पाटील खेमनर आणि सर्व ग्रामस्थ यांनी या आदर्श पुरस्कारासाठी आम्हाला वेळोवेळी जी मदत आहे ती केलेली आहे आणि त्यांच्या नियोजनाखाली आम्ही सातत्याने या ठिकाणी कार्यरत आहोत. आणि म्हणून संस्थेने आमच्या कार्याची दखल घेऊन आम्हाला या कार्याबद्दल द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून मी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या शाळेतील सर्व प्राचार्य, शिक्षक, प्राध्यापक, प्राध्यापिका आणि बंधू भगिनी, त्याचप्रमाणे विद्यार्थी मुलं, विद्यार्थिनी यांच्या मार्फत मी संस्थेचं त्या ठिकाणी आभार मानतो.
आमची संस्था सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संगमनेर या संस्थेच्या अंतर्गत आदर्श विद्यालय या आमच्या विद्यालयाला द्वितीय क्रमांक प्राप्त झाला. त्यामध्ये गावातील आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, अध्यक्ष, त्याचप्रमाणे बाजीराव पाटील खेमनर, शंकर पाटील खेमनर यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. त्याचप्रमाणे आमच्या शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनीसुद्धा मोलाची मार्गदर्शन केलं आणि संस्थेनं आम्हाला द्वितीय क्रमांक मिळवला. त्याबद्दल संस्थेचे मनपूर्वक आभार.
या शाळेला पुरस्कार दिल्याबद्दल शाळेच्या वतीनं प्राचार्य भाऊसाहेब खरात, सहशिक्षक सोपान खेमनर यांनी शुभेच्छा देत संस्थेचे अध्यक्ष, सेक्रेटरी, सहसेक्रेटरी आणि सर्व संचालक मंडळ तसेच स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांचे जाहीर आभार मानले. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.